नमस्कार, masteerrecipesमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. काही पदार्थ असे असतात की ते आपल्याला अगदी मनापासून आवडतात आणि मनापासून जे काम करायला आवडतं ते काम छानच होतं. आणि पदार्थांच्या बाबतीत तसंच आहे, म्हणजे तसे सगळेच पदार्थ आवडतात पण काही खास असतं आपलं. जसे मला दहीवडे खूप आवडतात, उपवासाची खिचडी खूप आवडते, फोडणीची पोळी खूप आवडते, दाल इन एनी फॉर्म, शक्यतो तडका दिलेली दाल, फोडणीचं वरण, आमटी प्रकार असतो तो. त्यानंतर काय म्हणेल, उपवासाची खिचडी सांगितलीच तुम्हाला, छोले भटुरे अतिशय आवडता प्रकार. आणि जेव्हा आमच्या इपीनी श्वेतानी आम्हाला जेव्हा सांगितलं की विष्णूजी तुम्हाला छोले भटुरे बनवायचे आहेत, तर माझा आनंद जेव्हा छोले भटुऱ्याचं नाव घेतल्यावर आपोआप हसू आला आणि म्हटलं चलो यार बनाते, चलो बनाते. ए तयारी है क्या सब? हां, आवळा सुपारी, त्यामध्ये पाणी आणि छोले, हे अर्धा पाऊण तास आपण भिजवून ठेवू. तसं छोले जे आहेत ते कमीत कमी 6 ते 7 तास भिजवायचे, ओव्हरनाईट भिजवायचे आणि मग शिजवायचे. पण कित्येकदा असं होतं की आपल्याला समजतं की संध्याकाळी कोणीतरी पाहुणे येणार आहे आणि त्याला छोले भटुरे आवडतात, लगेच करायचे आहेत, तर हे लगेचसुद्धा होऊ शकतात. म्हणून हे लगेचवाले म्हणजे अर्धा पाऊण तास याला जेवढा भिजायला वेळ लागेल तेवढंच आपल्याला भिजवायचं आहे. आणि मी आत्ता तुम्हाला दाखवण्यासाठी म्हणून या बोलमध्ये घेतलं, पण ह्याला शिफ्ट करा तुम्ही लोखंडाच्या कढईत, म्हणजे त्या छोल्याचा रंग जो आहे तो छान असा काळसर येईल, लाईक पेंडी छोले. आता यामध्ये आपण आवळा सुपारी घातली आहे, तर आवळा सुपारी काय करते की छोल्याचा रंग जो आहे तो काळा करते. कित्येक जण म्हणतात की तुम्ही चहापत्ती टाका, हे टाका, ते टाका, तसं नका करू, आवळा सुपारी टाका अगदी चमचाभर, बघा रिझल्ट कसा आहे तो. आणि हे लोखंडाच्या कढईत आपण भिजत ठेवू. आणि हे हलकेच फक्त गरम करून ठेवलं आहे मी. आता याला एक अर्धा पाऊण तासानंतर आपण कुकरमध्ये व्यवस्थित शिजवू. छोले पाहिले आपण की छोले जे आहेत तर ते तुम्ही इथे येऊन बघू शकता की आता ते पाणी जे आहे ते काळं झालं आहे अर्ध्या तासामध्ये. आता ते छोले आपण शिजवूयात. आता हा जो रंग आहे हा छोले शिजवताना छोल्याला लागेल. याला एक 5 शिट्ट्या होऊ देऊ आपण. पूर्वीपासून मी छोले मसाला जो आहे तो कधीही मी बाहेरचा वापरला नाही. अगदी लहान होतो तेव्हापासून सुद्धा, तेव्हा जास्त समजत नव्हतं, पण जसं समजायचं तसा मी छोले मसाला एक छान असा माझा प्रिपेअर केला. आमचे एक मनजीत सिंग जी आहेत, दिल्लीचे आमचे मित्र आहेत, तर त्यांच्या आईने मला हा शिकवला होता. तसाच मसाला आपण बनवूयात. हा चार्ट बघा काय काय किती लागतं.
काळं मीठ आणि या मिठात आपल्याला सगळे मसाले भाजून घ्यायचे आहेत. धने, काळी मिरी, मोठी विलायची, शहाजिरं, स्टार फूल, कलौंजी, अजवाईन म्हणजेच ओवा, जायपत्री, मेथीदाणा, कलमी दालचिनी, दगडफूल, आमचूर पावडर, सोंठ पावडर. आमचूर पावडर झाली, सुंठ पावडर झाली, त्याच्यानंतर ही लाल मिरची. ह्याला आपण एकत्र छान भाजून घेऊ. मंद आचेवर याला छान व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर मग ह्याला मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करायचं आहे. थोडं थंड करू आणि मग बारीक करू. हा खूप छान असा मसाला आपला तयार झाला आहे, तुम्ही बघू शकाल. आणि हा मसाला नेमका किती किलोसाठी किती वापरायचा हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. आणि मसाल्यात काय काय वापरलं, किती वापरलं याची लिस्ट तुम्ही पाहिलेली आहे. छोले आपले शिजत आहेत तोपर्यंत तेल फोडणी देऊ आपण छोल्याला. जिरे, लसूणीची पेस्ट ही छान परतून घ्यायची. बारीक चिरलेला कांदा. आपण थोडंसं पाणी घातलं यामध्ये, ते यासाठी की हा खालचा मसाला जो आहे तो सुटायला हवा म्हणून. छान व्यवस्थित आपण ह्याला शिजवून घेऊ कांद्याला. या छोल्यामधले मी थोडेसे छोले मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. आणि एक साधारण 5 ते 6 चमचे टोमॅटो प्युरी म्हणजेच अर्धी वाटी, एक चमचाभर आल्याची पेस्ट. आणि जो आपण छोले मसाला हा जो तयार केला यामध्ये तिखट, मीठ असे सगळे मसाले आहेत, त्यामुळे वेगळं काही आपल्याला घालायचं नाही आहे. तर 200 ग्राम जर छोले आहेत तर जवळपास 2 पूर्ण भरलेले चमचे हा मी मसाला घालतो आहे. थोडीशी हळद चवीनुसार आणि छोल्याची पेस्ट आपण तयार केली ती, शिजलेले छोले. याचा रंग बघा आता तुम्ही किती छान असा काळसर आलेला आहे.
तमालपत्र. यामध्ये पाहिलं असेल की फक्त आपण छोले मसाला घातला, बाकी धने जिरे पावडर काहीच घातलं नाही, फक्त हळद घातली आणि मीठ जे आहे ते चवीनुसार, कारण आपण काळं मीठ बऱ्यापैकी प्रमाणात छोले मसाल्यात घातलं आहे, त्याच्यामुळे छोले मसाला टाकताना जे प्रमाण आहे ते व्यवस्थित. त्याला थोडीशी एक उकळी येऊ देऊ आणि तोपर्यंत याला वरून एक तुपाची फोडणी आपल्याला द्यायची आहे. कसुरी मेथी, याला छान साजूक तुपाची फोडणी आपण देऊ. जिरं, हिरवी मिरची. तर छोले तर तयार झाले, आता भटोरे बनवूयात. आणि हे छान आल्याचे तुकडे खूप छान लागतात असे जुलियन कट आलं याच्यामध्ये. साधारण एक 2 वाट्या मैदा मी घेतला. आणि भटोरा बनवताना आपण ईस्टचा वापर करणार नाही, कारण ईस्ट सगळीकडेच उपलब्ध असतं असं नाही, त्याच्यामुळे सोडा वापरायचा आहे. सोड्याबरोबर दही जर आलं तर तो गॅस फॉर्म होतो आणि भटोरा आपला छान होता. फक्त सोडा घेताना त्याची एक छोटीशी टेस्ट करायची की सोडा व्यवस्थित आहे का. कित्येक वेळा सोडा गेलेला असतो, म्हणजे तो पॉवर नसते त्याच्यामध्ये. आणि ती कशी ओळखायची बघा, हा नुसता खाण्याचा सोडा घ्यायचा आणि त्यावर लिंबू पिळायचा. असा फेस आला की समजायचं की बाबा तुमचा सोडा अव्वल आहे. साधारण 2 वाट्या मैदा घेतला, त्याच्यामध्ये आपण 1-2 चमचे रवा, चवीनुसार मीठ, पण तरी सांगतो चवीनुसार जरी असलं तरी पाव चमचा थोडं जास्त मीठ आपण घातलं आहे आणि सोडा पाव चमचा. हे सगळं एकत्र करून घेऊ. साधारण एक 4 चमचे किंवा अर्धी वाटी आंबट दही असं घालून मिक्स करायचं आणि नंतर गरम पाण्याने ह्याला भिजवायचं आपल्याला. थोडं कोमट पाणी, भिजवताना पाणी हळूहळू घालायचं की बाबा किती तुम्हाला हवा आहे, नाही तर अंदाज नसतो आणि मग गडबड होते. एकदा हे सगळं ओलसरपणा याचा निघून गेला की मग आपण हाताने छान मळू त्याला. साधारण असं भिजलं की थोडं तेल घ्यायचं आणि नंतर छान मस्त मळून घ्यायचं. जेवढं छान मळाल तेवढे तुमचे भटोरे जे आहेत ते उत्तम होतील. आणि परातीसारखं मळण्याचं साधन नाही दुसरं, एक तर ही बाजू असते आणि ही बाजू, त्याच्यामुळे एक बाजू आपले आप मळल्या जाते आणि बाकी दुसरं तुमचा हात काम करतो.
आणि याला आपण झाकून ठेवू एक 15 ते 20 मिनटं. साधारण 15 ते 20 मिनिटांनंतर आपण ह्याला छान पुन्हा मळून घेऊ. जेवढं छान मळाल तुम्ही तेवढा तुमचा भटोरा जो आहे तो उत्तम होईल. कलोंजी टाकतोय, म्हणजे कांद्याचं बी टाकायचं असेल तरी चालेल, नाही असेल तरी चालेल, पण एक छान मजा वेगळी येते त्याने. आणि आता भटोरा बनवताना कित्येक जण म्हणतात पोळपाट लाटण्याचा वापर करावा की नाही, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, ज्याचा त्याचा सवयीचा प्रश्न आहे. आपण UPमध्ये दिल्लीमध्ये जेव्हा जातो ते पटकन हातावर असं करून पटपटपट टाकतात. बघा त्यांची स्टाईल कशी असते. पण आपण ठेवलो घरगुती गावरानी माणसं, मराठी नाही का, आपल्याला तसं जमलं तर ठीक आहे, पण नाही जमलं तर तुम्ही लाटून भटोरा बनवू शकता. मग तो गोल असेल किंवा असा निमुळता असेल की वरचा भाग मोठा मग खालचा भाग निमुळता, स्काय is the limit. मला छोले भटुरे म्हटलं की आमच्या मनोहर मिठाईची आठवण येते. आणि ही मनोहर मिठाई म्हणजे भोपाळमध्ये एक प्रसिद्ध असं ठिकाण आहे, तुम्ही जा, तिथला छोला भटुरा अप्रतिम असतो, नक्की जा. आणि तुम्हाला माहिती आहे तळण्यापूर्वी मी काय वापरतो, फ्राय पावडर. फ्राय पावडर टाकल्याने तेल जे आहे ते हलकं होतं आणि नंतर काय कमीत कमी तेल घेऊन तुमचा पदार्थ बाहेर पडतो. वापरण्याची पद्धत खूप सोपी आहे. फ्राय पावडर टाकायचा, हे असं मिक्स करायचं आणि नंतर याच्यामध्ये पदार्थ तळायचा. आणि याला तेलावरच लाटायचं, कणकीवर किंवा तांदळाच्या पिठावर लाटायचं नाही. असा छान भटोरा लाटून घ्यायचा, त्यावर मग थोडीशी अजून, आता ह्याला तेल किती गरम हवं तर याच्यात धूर अजून निघत नाही आहे, तर धूर निघेस्तोवर तेलाला होऊ द्या, मग तेल कमी करा आणि मग भटोरा तळा, म्हणजे तो छान फुलतो. कलौंजी, त्यावर अजून अशी कलौंजी आणि झारा असा दाबून वर सतत तेल घालायचा, म्हणजे हा छान फुलतो.
भटोरा तळताना एक गोष्ट लक्षात घ्या की भटोरा जेवढा जाड असेल तर तेवढा तो तळायला वेळ लागतो आणि जेवढा वेळ कळीत राहील मग तो लालसर होतो. की भटोरा घ्यायचा, असा घालायचा आणि त्याच्यावर डावानी असं तेल टाकायचं, छान फुलतो. गरमागरम भटोरे. आता छोले भटोरे छान कांदा, हिरवी मिरची, लिंबू हे सगळं आहेच, पण याबरोबर वेगवेगळ्या प्रकारची लोणची दिली आहेत. गाजराचं लोणचं, मिरचीचं लोणचं, लसुणीचं लोणचं, त्यांचं फणसाचं लोणचं, लिंबाचं लोणचं, ही अशी सगळी लोणची आहेत. तर ही लोणची तुम्ही द्यावीच, हा आग्रह नाही, पण एक लोणचं असावं. आणि अशी वेगवेगळ्या प्रकारची लोणची तुम्ही पंजाबात जेव्हा जाल तेव्हा हे सगळं असं वेगवेगळ्या प्रकारची लोणची त्याच्यात देतात. खूप मजा येते खायला. म्हणजे खाण्याचा आनंद जो आहे तो वेगवेगळा आहे. एक तर डोळ्यांनी घ्यायचा असतो, चवीने घ्यायचा असतो आणि अशा प्रकारे सर्व करताना जो आनंद मिळतो तो खूप वेगळा असतो. असा आनंद तुम्ही नक्की घ्या. बघा माझी आठवण येईल. इतकं टेम्पटिंग आहे की मला पुन्हा दुसरीकडे जायची इच्छा झाली नाही. हा भटोरा मस्त असा मी तो, माझी स्टाईल थोडी वेगळी आहे. आता तुम्ही बघत असाल तेल मुळीच नाही आहे याच्यामध्ये आणि यामध्ये हे मस्त छोले भरायचे. क्या बात है.